पाकिस्तानामध्ये अतुलच यातना सहन केला आज एक सैनिक अशा वकिलांचा सत्कार करणारे ज्या वकिलांनी त्या न्यायासाठी एका सैनिकापासून एक रुपया घेतला नाही आणि आज तर ते राहिले नसते माझ्याजवळ पैसे मागितले बरेचसे वकिलांनी पण माझ्याजवळ पैसे नाही होते देण्यासाठी म्हणून मी चार महिने यातना सहन केल्या तिथं सुद्धा जेलमध्ये नाशिकच्या कारागृह सेंटरमध्ये हो माझे सासरे मला आईवडील नाही माझा भाऊ देखील सैन्यात आहे पण आम्हाला माझी बाई प्रेग्नेंट असताना तिकडं मुलाला जन्म देते तरी सुद्धा मी कारागृहमध्ये राहते अशा परिस्थितीत संभाजी आपले नाट्यसर जे समाजसेवक हो, काम करतात त्यांच्या माध्यमाने त्यांनी सांगितलं सरांना भेटलं आणि सर्वे सरांनी सांगितलं आम्ही एक रुपया घेणार सरांनी देवाच्या रूपमध्ये असं मला सांगितलं की चंदू म्हणे घाबरू नको तू एक रुपये देऊ नको आम्ही तुझी खेस लढतो तू टेन्शन नको घेऊ आणि डिमोटिवेट नको अशा टायमाला मोटिवेट बी केलं आणि मला साठवण बी केलं माझ्या परिवाराला सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात राहिले मला दोन मुलाचं बाळ झालं पण मी आता इथून सुटलो आता ज्या आठ नऊ आहे आणि मी पहिले म्हणतो सरांचा सत्कार करेल ते नाही म्हणत होते म्हणत नाही मी घरी जाणार नाही कारण की या माणसाने मला परत जीवन जी दाखवलंय हो आणि लोकांसमोर सत्य काय हे सरच सांगणार आहे आता मला बऱ्याचशा त्या गोष्टी बोलायला नाही पण मी एक सैनिक तुमचा सत्कार करेल सर आणि अशा वकिलांचा सत्कार फक्त गावगावी गल्ली गल्ली व्हायलाच पाहिजे सर आभारी सर तुमचा सरांनी एक माझा परिवारचे सदस्य आणि मी यांचा फॅमिली मेंबर आहे कारण की यांनी मला एक नवीन जन्म दिला आहे आता मला फौजी असल्यामुळे जसं बोलतोय तसं बोलतोय पण या सरांनी माझं खंबीरपणे उभं राहिले आणि एका जवानासाठी ते मेहनत केली आणि एका सैनिकाला आज मी तुमच्या समोर उभं आहे फक्त यांच्यामुळे जे हे तुम्ही आलो नसतो त्यांना काही समजत नव्हतं चार शीट काय राहते चार फ्लेम काय राहते काहीच कळत नव्हतं अशा परिस्थितीत चांगलं नेतृत्व दोघांनी हो मला म्हणजे एक परिवारापेक्षाही मोठं सम्मान दिलेला ज्यासाठी तुमचा खूप मनापासून होऊन राहील आयुष्यभर होऊन राहील सर मी तुमचा मरेपर्यंत माझ्या देशासाठी आज मला दुःख वाटत की दिल्लीमध्ये एवढा मोठा क्राईम झाला आपले लोक निर्दोष लोक मारले गेले तसे लोक देशद्रोही नाही येत पण आज एक सैनिक वर्दी मागत होता त्याला ते दुःख वाटलं थोडं तू पण घे तुला मुलगा झालेला आहे आणि आता तू दोन महिन्यानंतर मुलाचं तोंड पाहणार आणि सासऱ्यांना जीव लाव बायकोला हो, पण जीव लाव हो। त्यांनी अतिशय तुझ्यासाठी खूप मेहनत घेतली हां प्रत्येक तारखेला इथे हजर झाले तुझ्या बायकोला पण जीव लाव हो। तिने पण खूप मेहनत घेतली आणि काय होतं चंदू हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य होतं एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व लोक तू देशासाठी तू देशासाठी अकरा वर्षे देशाची सेवा केली आणि त्यानंतर जे काही काही कारणं असतील किंवा जे काही तो एक न्या वेगळा न्यायाचा भाग आहे तुला बडतर्ब केलं परंतु या माध्यमातून मान्य पंतप्रधान मान्य मुख्यमंत्री साहेब माझी तुम्हाला एकच विनंती आहे ज्यावेळेस असे सैनिक बडतर्फ होतात ना तो पाच वर्ष सर्व्हिस केलेला असू द्या अकरा वर्ष असू द्या एक वर्ष असू द्या दोन वर्ष असू द्या त्याला त्याचं आपण पुनर्वसन करणं त्याचं खूप गरजेचं आहे का माहीत आहे कारण तो एक प्रशिक्षित योद्धा आहे त्याला शस्त्रास्त्र चालवता येतात त्याला भारतीय सीमा माहिती आहे भारतीय युद्धनीती माहिती आहे जर पोटाची खळगी भरायला या असे सैनिक चुकीच्या संघटनेच्या संपर्कात चुकीच्या माणसांच्या संपर्कात आले तर देशाला डोकदुखी ठरतील म्हणून मी मागे माननीय पंतप्रधानांना पत्र लिहिलं त्याचं मला अजिबात त्याचं उत्तरसुद्धा आलं नाही ही आपल्या देशामध्ये लोकशाही आहे म्हणून माझी परत या माध्यमातून मी विनंती करतो की जे काही महाराष्ट्रामधील भारतामधील जे काही बडतर्फ जवान असतील त्यांचं पुनर्वसन करा सेमी गव्हर्नमेंटमध्ये से से का होईना त्यांना पंचवीस तीस हजाराची नोकरी द्या आणि ज्या हाताने देशासाठी शस्त्र चालवले ज्या हाताने देशाची सेवा केली ते हात कोणाला असे सॅल्यूट मारायला कोणाच्या मागे पुढे किंवा हात पसरवायला लावू नका त्या हातांना नोकरी द्या एवढीच माझी विनंती आहे आणि चंदू तू घाबरू नको तू या केसमध्ये निर्दोष होणार आहे साहेब आपल्याबरोबर आहे आणि तुला आता आपण तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना पण मिळून भेटणार आहे आणि आपण तुला तिथं काहीतरी एक छोटीशी नोकरी आणि आपला कुटुंब तू एकदम निश्चिंत राहा टेन्शन घेऊ नको आपण करू सगळं हां सर मी तुमचा मध्येपर्यंत मला जे आज मी जिवंत आलो आहे आज मी जिवंत असताना मी एक मेलेला सारखं जवळ जीवन जगत होतो नाशिकच्या कारागृहामध्ये एक सैनिक का असताना फक्त वर्दी मागितली होती मी बाकी मी काही मागत नव्हतो आणि माझ्या उदरनिर्वाहासाठी पेन्शन मागत होतो छोटी मोठ्या मोठ्या पेन्शन घेतात ना मी काहीच नाही मागत होतो बारा लाख कर्ज आहे म्हणून ठीक आहे पण आज माझे सासरे बी आज ह्या जागेवर दुसरे कोणी राहिले असते ना बायको सोडून चालली गेली असती परिवार उद्ध्वस्त झाला असता दोन महिन्याचं लेकरू वाट बघतंय अजून पाहिलेलं नाही पाकिस्तानामध्ये दुश्मनला मी हळवण्याची ताकद रखतो घमेट रखतो त्यांनी डोळा जो उचलला त्यांचा डोळा काढण्याची ताकद ठेवतो हा सैनिक आहे आणि अजून बी राहील पण आज मला दुःख आहे की माझ्याच देशामध्ये मी न्याय मागता मागता इथपर्यंत येऊन गेलो Yes. खरच आनंद होतोय चंदू चार महिन्याचे कारागृहामध्ये तो होता नाठे साहेबांनी ज्यावेळेस नाठे साहेब सुरुवातीला आले होते नाटे साहेबांचं एकच म्हणणं होतं चंदूला खर तर चंदूचे व्हिडिओ पूर्ण भारतभर लोक बघतात त्यापैकी मी पण होतो नक्कीच माझी सहानुभूती चंदू सोबत होतीच परंतु नाठे सरांनी ज्यावेळेस आले आणि जी खरी परिस्थिती सांगितली आणि नंतर कोर्टामध्ये जे कागदपत्र दाखल झालेले होते त्याच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने ते आम्ही वाचले तेव्हा ते, वा, ते वाचल्यानंतर लक्षात आलं की हा जो गुन्हा आहे तर भले तो सब्जुडायचा असूया पण चंदूच्या विरोधात प्रथमदर्शिनी जर बघितलं तर त्या एंटायर चार्जशीटमधून जे फिर्यादी सांगतो तसे गुन्हे नक्की घडले आहेत का हा एक डाऊट निर्माण झाला होता आणि म्हणून आम्ही मेहरबान न्यायालयाला तीच अर्जवे केलेत आणि त्याच पद्धतीने केस मेहरबान न्यायालयाच्या पुढे मांडली की ह्या या, या पद्धतीचा आहे फिर्यादीने जरी दिलेला असेल तरी ह्या केसमध्ये चंदू खरंच चंदूनी फिर्यादी सांगतो तसा त्या पद्धतीचा गुन्हा केलेला आहे का कारण फिर्यादीच्या म्हणण्यानुसार चंदूवरती सैन्यामध्ये बंडाळी पसरवणे परत इतर जे जवान आहेत त्यांना त्यांच्या सिनियर किंवा वरिष्ठ अधिकारी असतात त्यांच्यावरती ॲग्रेशन म्हणजे त्यांच्यावरती हमला चढवणे वगैरे या पद्धतीचे गुन्हे होते तर खूप गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत फिर्यादींनी गुन्हे दाखल करण्यामागे काय मटेरियल होतं नव्हतं हा सगळा न्यायालयामध्ये ज्यावेळेस त्याची ट्रायल ठरेल त्यावेळेस समजेल पण आज आम्हाला नक्कीच या गोष्टीचा आनंद होतो आहे की मेहरबान न्यायालयाने चंदूचा जो जामीन अर्ज होता तो मान्य केलेला आहे आणि आता इथून पुढे चंदूसाठी कुठल्याही प्रकारची कायदेशीर लढाई असली तर नाठेसर त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत आणि चंदूसोबत जे काही बाकीच्या आर्म फोर्सेस ट्रिब्युनलमधल्या पुढच्या कारवाई असो किंवा बाकी कुठल्याही पद्धतीच्या कायदेशीर कारवाई असो त्याच्यासाठी सदैव आम्ही त्याच्यासोबत हो। आहोत धन्यवाद चंदू आणि मला इथे एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते खरं <coughs> तर चंदू म्हणतोय आभारी आहे आपण चंदू आणि इतर सर्व सैन्याचे आभारी असायला हवं कारण हे लोक आपल्या आयुष्याचा एक मोठा कालावधी देशासाठी देतात त्याच्यामुळे संपूर्ण देशाने त्यांचं ऋण विसरायला नको आज जर बघितलं आपण तर एकोणीसशे बासष्ट सालची जी एक लढाई झालेली होती त्याचा आज खरं तर एक स्मृती दिन, ते, ते, ते दिन आहे त्या बोट काढून देतो तो हालतोय ना स्मृती दिन आहे त्या लढाईमध्ये आपल्या वीर जवानांनी एकशे वीस वीर जवानांनी तीन हजार चीनी सैन्याचा मुकाबला केलेला होता या सैन्यातले जे जवान असतात त्यांच्यामध्ये धैर्य कधी येतं कारण त्यांना माहीत असतं आपल्या पाठीशी देश दे उभा आहे या सैनिकाने त्याच्या आयुष्यातले एवढे वर्ष दिलेले होते तर माझी सर्वांना विनंती आहे की त्याच्या पाठीशी उभे राहा तो ज्या मागण्या करतो आहे त्या रास्त आहेत किंवा नाही हे न्यायालय ठरवेल पण त्याच्या ज्या योग्य मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी तरी त्याला पाठिंबा द्या एवढीच विनंती धन्यवाद नक्कीच आणि सर तो फक्त काय होतं एक भारतीय सैनिक जो असतो ना त्याची मानसिकता कशी असते त्याला जेव्हा भारतामध्ये सैन्यामध्ये जेव्हा परेड करायला होतं आगे मुडो पीछे मुडो हा काय शारीरिक व्यायाम नसतो हा मानसिक व्यायाम असतो त्याला हा आदेश ऐकण्याचा त्याला सवय लावली जाते आणि सोशल मीडियापासून ते दूर असतात एकलकोंडे असतात त्यामुळे त्यांना एवढं सामाजिक ज्ञान नसतं समाजामध्ये की कुठलाही न्याय कसा मागावा म्हणून न्याय मागताना तो चुकला असेल परंतु मग त्याला आपण आता न्याय द्यायचाच नाही का मग त्याला आपण असं तुरुंगात ठेवायचं का त्याची परिस्थितीच नाही कोर्टामध्ये लढण्याची आज जर हे ताजनपुरे साहेब जर नसते भेटले तर आज चंदूला बाहेर येणं मुश्किल झालं करायचं सत्तर टक्के अंडर ट्रायल मध्ये फक्त न्यायालयीन कोठडी आणि त्याच्यामध्ये माझ्या घरच्यांना काहीच कळत नव्हतं नाही नाही बरोबर काहीच कळत नव्हतं म्हणून मी त्यांना म्हटलं बाईला म्हटलं काय करशील आता काय सांगू तुला की म्हणे मी काय करू प्रेग्नेंट असताना मुलगा जन्म घेतो मी इथं राहतो भाऊ देशसेवा करतो तुझ्या कुटुंबाचं तुझ्या कुटुंबाचं देशासाठी देशासाठी खूप योगदान आहे तुझं कुटुंबाचं तुझ्या तुझं विसरलेलं नाही तुझे कायम ऋणी आहे त्यामुळे आम्ही जे काही केलंय ते काही असं विशेष नाही केलंय आम्ही आमचं कर्तव्य केलेलं आहे आणि तुला तुला उलट माझ्या शुभेच्छा आहे तुला ऐकून घे न्यायासाठी आणि तू जे बाहेर आलाय सरकार नको सर नाही नाही राऊत राहू दे शुभेच्छा आहे फक्त आता एकच माझी विनंती आहे पुढे तू कुठला अग्रेसिव्ह किंवा काही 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 करू नको तू आता फक्त शांत मार्गाने आपण लढाई लढू हा न्यायाची लढाई आपण पुढे जाणार नाही लढाई आपण सनदिर मार्गाने लढू हा जय जवान जय किसान जय बोधा की जय भारत माता की जय भारत माता की जय जय